आजी ना ते काय करताय का?
काय नाही, भांडे भांडे खेळू राहिलो आहे ना बाळा?
सिया भांडे भांडे खेळू राहिली.
हा सिया बघ, चहा कर, चहा कर, पप्पाला चहा दे, दे चहा.
चहा दे का बाई मला?
खूप छान चहा करते सिया.
दे चहा. केला का चहा?
चहा दे बाळा, दे कपात चहा दे, पप्पाला चहा दे याच्यात, दे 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 पप्पाला कप दे, दे कप याच्यात ठेवून दे असा ट्रेमध्ये.
दे चाल मला चहा कर.
हा दे दे पप्पा कप घ्या म्हणा.
दे दे. आली सियानी मला चहा केलाय का?
ओ तुमचं पार्सल आलं बघा.
चहा काय
पार्सल आलंय तुमचं काहीतरी.
कधी आलाय? सकाळी?
हा सकाळी आलंय.
पाय बरं काय
थांबा चाकू घेऊन येते मी.
चाकवान. ते तर लय छोटं पार्सल आहे. दोन तीन दिवस झाले ऑर्डर केलं होतं. काय मला पण माहित नाही काय सिया याच्यामध्ये. काय फोडायचं आहे का? हां मम्मीला सांग.
भांडे सियाचे भांडे, काजू काजू आहे काजू.
तुम्ही ऑर्डर केलं होतं का?
काय म्हणते?
तुम्ही ऑर्डर केलं होतं का?
हा ऑर्डर केलं होतं. काय नेमकं दोन तीन केले पण मला पण माहिती नाही काय
बघू का सिया काय आपण खोलून बघू. हा सियाचं एक माझं आहे.
काय माहिती नाही भाऊ, फोड बरं.
सियाचं आहे का? सिया म्हणते माझं आहे.
सियाला विचार ना फोडायचं आहे फोडायचं आहे.
फोडू का सिया? हा आपण फोडू. हा चाकून कापून काढून. काय काय माहिती त्याच्यामध्ये. ते ते सगळे खोकेच दिसू राहिले.
सिया काय ग? चॉकी मला दे ना काजू एक. मला काजू दे ना.
नाही म्हणा नाही.
अले अले काजू खातो ले. काजू मला दिला तू.
बर
काय ग ही सिया, ही काय आहे?
बघू. अरे हा सियाला ती खेळणी ऑर्डर केली मी.
काय ऑर्डर केलं
बघू
कशी खेळणी? ओपन करू का?
दे ग सिया, मी चालू करून देतो ते.
मी पप्पाकडे दे. थांब आपण खोलू डायरेक्ट. का कुठून खोलायचे?
इकडे खाली बस तू, खाली बस. दे माझ्याकडे, मी खोलून देतो. सिया
दे पप्पा दे, पप्पाकडे दे खोलायला.
दे मी करून देतो. वरती पाय. हा का इतकं वरती का? हा
पप्पाला म्हणा खोलून द्या. सांग का सिया, पप्पाला सांग खोलायला.
थांबा आपण करू आता, आपण चालू करू. आता कसा मोबाईल धरायचा चालू करायला?
द्या मी धरते, तुम्ही खोला.
तू फोडचा, मी सांगतो तुला काय करायचं.
कसं खोलू?
शेल टाकायचं त्याची.
थांब सिया आपण खोलू.
भाजी बनव ना बाळा. शिव बेटा, ए शिव बेटा भाजी बनव ना.
फाडू का डायरेक्ट असंच?
फाड ना ते.
ते इन्स्टावरती ॲड यायची लहान पोरांची, म्हटलं चला ऑर्डर करून बघू काय नेमकं.
हे सेल आहे वाटतं.
सेल आहे का त्याला?
हम्म. थांब ना, आपण खोलून बघू ना.
सेल टाक बरं त्याच्यात, कुठं टाकते काय माहिती, मला नाही माहिती नेमकं. थांब ग, थांब लवकर.
द्या तो चाकू दे, दुसरं काहीतरी खोलावं लागेल त्याला नट टाकायला. हे सेल टाकायचे त्याला, ते खोलावं लागेल काहीतरी. त्याच्यामध्ये कसं निघालंय ना दरे हे सेल.
उदे. हे बघा, हे असं आहे. ह्याच्यात आता सेल कशी टाकायची आपल्याला? हां, प्लस बाजूवरती करायची बरं का, अशी
असंच आहे का?
अशी लोटायची.
हम्म, असंच आहे वाटतं.
हां, अशी वर ही प्लस बाजूवरती करायची आहे आणि ही पण प्लस बाजू अशी वरती करायची. चालू तर केलं पण चालू तर काय झालं नाही.
परत टाकून बघा सेल.
थांब ग, ये जोडायला लागलं वाटतं ना त्याला.
नाही ना, ते जोडल्यावर कसं काय होईल का?
बघ सिया कसं वाजलं.
झालंय चालू बरं कसं आता.
तुला पाहिजे ना?
काय किंमत होती हो?
पाचशे एकवीस रुपये. ते लहान पोरांचं होतं, मी म्हटलं चांगलं असेल.
पाणी आणू का थोडं?
आणि आण बरं.
पाणी घेऊन येते. पाणी आणते सिया, थांबा मी.
मी बस मांडी घालून बस, मांडी घाल.
हा, पाणी आणलं बघा.
हे सियाच्या मागं
पाण्याचा हात लावा लागतो वाटतं त्याला. ब बंद करा परत चालू करा. ए ते पप्पाच्या हाताला लय कसं वाजतंय. सियाला बघा किती आनंद झालाय. अरे वा, हे असं आहे का?
असं आहे सिया, हे बघ. इकडे बाय, इकडे बाय, माझ्या गालाला हात लाव, माझ्या हाताला हात लाव, आज दाब.
असे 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 टाळ्या वाजा पप्पाच्या हाताला, पप्पाच्या हाताला.
थांब बरं का.
परत चालू होईल बरं का आता. सेवक सिया, अरे वा. ओ बापरे, पप्पाला लावतो आता. मला लाव सिया, मला लाव, मला लाव, माझ्या हाताला लाव.
हे बाय, इथं लाव, इथं हात धर, इथं हात पकड. हा सोड, इथं हात पकड.
हम्म, लाव आता मला. अरे बाबा, अरे बाबा, माझ्या हाताला आणल्या बघ ती कसं वाजतंय. जसं आपण करतो तसं ती वाजतं.
कसे तो नाक वाज, थांब.
तुझे नाक. सियाला लयच आनंद झालाय ती बघून. फक्त आता सियाला खेळता आलं पाहिजे ती.
तिला समजलं तर पाहिजे ना. ते बटन नाही दाबायचं तू.
बटन नाही दाबायचं, ती बटनच खराब करायला बसली.
ते तीन वर्षाच्या पुढं होतं, ते झालीच आता दोन वर्षाची. ते तसं नाही काय, सोड. हे बाय,
लसी याला छान अशी खेळणी घेतली आहे.
बघू त्याच्यावरती अजून काय काय करायचं.
हे बघा, त्याचं हे पोस्टर आहे.
हे बाय, इथे इथं हात लाव. त्याला बोललंच लागतं.